राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे राज्यात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांच्या नेतृत्वात आज आंदोलन करण्यात आलं राज्यात महिलांवर अत्याचाराचे प्रमाण वाढले असून लाडक्या बहिणींना योजना देण्याऐवजी सुरक्षा द्या दे, महिलांना वाऱ्यावर सोडू नका महिलांच्या सुरक्षेसाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे अपयशी ठरले असून त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा या विविध घोषणा देत राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे आकाशवाणी चौकात आंदोलन करण्यात आलं सत्ताधारी पक्षातील लोकांना फक्त बोलायचं आणि राज्यातील वातावरण खराब करायचं यासाठीच त्यांना सुपारी दिली असते त्यातल्या चित्रावाघ सुपारीबाज नेते आहेत चित्रावाघ यांना जे अस्तित्व मिळालं आहे ते फक्त शरद पवार यांच्यामुळेच मिळालं आहे पक्षाने त्यांना संधी दिली नसती तर त्यांची ओळख निर्माण झाली नसती त्यांनी चिखलफेक करण्यापेक्षा महिलांच्या हक्कासाठी एकत्र येऊन पाठिंबा दिला पाहिजे आंदोलन करण्यात राष्ट्रवादी तर्फे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या आम्ही सगळ्या पदाधिकारी राज्यव्यापी आंदोलन करत आहोत आज महाराष्ट्रामध्ये ज्या महिला अत्याचाराच्या घटना वाढलेल्या आहेत आज त्यांच्यावर अत्याचार केले जात आहेत महिलांवरचे अत्याचार आणि त्याच्या नंतर त्यांचा खून देखील केल्या जातो अशा अनेक घटना आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत या सगळ्या घटनांचा निषेध करण्यासाठी आणि या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही हे राज्यव्यापी आंदोलन आज करतो आहे माझी सरकारला विनंती आहे की आपण जी आम्हाला भीक देत आहे आम्हाला भीक तुमच्याकडनं अपेक्षित नाही पण एक सुरक्षित वातावरण आम्ही तुम्ही आम्हाला द्यावं जेणेकरून आम्ही महिला आम्ही चांगल्या रीतीने आज समाजामध्ये वावरू शकू आम्ही आज रस्त्यावर फिरत असताना आम्हाला प्रत्येकीला आज भीती वाटते की आज उद्या आपण रस्त्यावर गेल्यावर काय का होणार आहे आपण सुरक्षिततेने घरी पोहोचणार आहोत सुरक्षित वातावरण सरकारने आम्हाला द्यावं आज सुरक्षित वातावरण देण्यासाठी सरकार आणि गृह खातं हे सक्षेन अपयशी ठरलेलं आहे त्यासाठी आम्ही गृहमंत्र्यांचा देखील राजीनामा मागतोय कारण या सगळ्या महिला अत्याचाराच्या घटनांसाठी गृहमंत्र्यांनी स्वतः जबाबदारी घेणं अपेक्षित आहे या घटनांसाठी त्यांनी वैयक्तिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे ह्या आमच्या सगळ्यांच्या मागण्या ते सध्या विद्या चव्हाण आणि चित्रावाघ यांच्यातलं जे जुनं प्रकरण आहे सुनेच्या छळावरचं ते परत एकदा तापलेलं आहे कुठंतरी चित्रावाघ जे आहेत त्या विरोधकांची कोंडी करताना दिसून येत आहे तुम्ही पण एक महिला आहात राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहात तुम्ही कसं पाहता या प्रकरणाकडे मला असं वाटतं सत्ताधारी पक्षामधल्या काही लोकांना फक्त बोलायचं आणि महाराष्ट्रातलं वातावरण खराब करायचं याच्यासाठीच त्यांना काहीतरी सुपारी दिलेली दिसते त्यातल्या चित्राताही या सुपारी बाज नयेत त्या मला वाटत आहे कारण आजच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये असंख्य महिलांच्या संदर्भामध्ये प्रश्न असताना त्यांच्या अत्याचाराच्या घटना वाढलेल्या असताना अशा सत्ताधारी पक्षातल्या एक महिला प्रदेशाध्यक्षांनी या एकमेकांवरती चिखल करण्यापेक्षा स्वतः या महिलाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करावं त्यांना एक सुरक्षित वातावरण देण्याचं काम करण्याची त्यांच्याकडनं अपेक्षा असताना त्या एकमेकांवर चिखलफेक करून त्या साध्य करणार आहात आज माझी महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिला नेत्यांना विनंती आहे राजकारण बाजूला ठेवा पण आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला सुरक्षित वातावरण देण्याची जबाबदारी ही सरकारची आहे आणि त्यासाठी आपण सगळ्या महिला नेत्यांनी एकत्र येऊन महिलांसाठी लढणं गरजेचं आहे जे आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस महिला पदाधिकारी सगळे करतोय त्यासाठी तुम्ही देखील आमच्यासोबत यावं आणि महिलांसाठी एक सुरक्षित वातावरण सरकारने देण्याची जी आमची मागणी आहे त्यासाठी त्यांनी देखील आमच्यासोबत यावं मी आवाहन करते त्यांना चिखलफेक करून काही होणार नाही आज तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र बघत आहे तुम्ही आदरणीय पवार साहेबांवरती जी टीका करतायत ना आदरणीय पवार साहेबांवर टीका करण्याची उंची पण तुमची नाही आहे कारण आज त्या माणसाने असंख्य नेत्यांना घडवलं आणि मी अभिमानाने सांगू शकते की सगळ्यात जास्त महिला नेत्या घडवण्याचं ने काम हे आदरणीय पवार साहेबांनी केलेलं आहे सगळ्यात जास्त महिलांच्या पाठीशी उभारण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रात केलेलं आहे तुमच्यासारख्या अनेक एकट्या नाही तर अनेक नेत्या साहेबांनी घडवल्यात त्याच्यामुळे साहेबांवरती टीका करताना शंभरदा विचार करा कारण आम्ही या सगळ्या महाराष्ट्रातल्या त्यांच्या खंबीर मुली त्यांच्या पाठीशी आहोत त्यांच्या बाबतीमधला एक शब्द हे आम्ही ऐकून घेणार नाही